आपल्या किचनमध्ये आपलं स्वागत आहे. ठीक आहे, तर आज बनवणार आहे रेसिपी झटकीपट हक्का नूडल्स. हे नूडल्स आणलं आहे मी, सगळ्यांना बनवणार आहे घरामध्ये. तर आणि एकदम सिम्पल बनवणार आहे. गावाला काही सब्जी भेटत नाही, काही नाही, टायमाला गाजर नाही, बीन्स नाही, काहीच नाही. एकदम सिम्पल बनवणार आहे झटकीपट. ठीक आहे, तर तुम्ही पण बनवून करू शकता. आता गाजर असतं तर गाजर टाकलं असतं, सिमला मिरच बी टाकली असती, त्यानंतर मी काय असेल ते सामान टाकलं असतं, पण जसं आहे तसं आपल्याला बनवायचं आहे, कारण पोटात जायचं आहे आपल्याला. पहिलं आपल्याला भूक लागलेली आहे, तर ते नक्कीच आपण पटपटपट बनवू आणि खाऊया. तर सगळ्यांसाठी आहे नूडल्स एकदम. ठीक आहे, तर चला चला, तर मी पाणी ठेवलं आहे बघा, हे उकळून घेऊया आपण मस्तपैकी. चला, ह्याच्यामध्ये आपल्याला मीठ पण टाकायचं आहे बघा. ठीक आहे, चला बघा, आता तेलाला सॉरी पाण्याला अर्धा नारळ थोडंसं तेल टाकूया आपण. थोडंसं तेल टाकायचं म्हणजे चिपकणार नाही. आता हे बघा, मी हे 2 पीस टाकते ह्याच्यामध्ये. हे बघा, बघू शकता तुम्ही, हे बघा, आणि हे राहिलेलं हे बघा असं शिजवून घ्यायचं याला एकदम. ठीक आहे, हे बघा, आता ह्याला चांगलं मस्तपैकी ह्याला वर खाली करूया आणि शिजले का बघूया जरा. बघा चला, अजून खूप बाकी आहे जरा शिजायला. शिजलेलं आहे बघा आता. तर आता ह्याला आपल्याला काढायचं ह्यातलं पाणी. हो का, मस्त शिजलेलं आहे बघा, खुळखुळीत झालेलं आहे बघा. हे बघा, हे नूडल्स आपलं. ठीक आहे, हे तुम्हाला छोटे छोटे गोष्टी का दाखवते, पण तुम्हाला कळायला पाहिजे जरा. आणि हो का, ह्याच्यामध्ये तेल टाकलेलं आहे मी, म्हणून सुट्टं सुट्टं झालेलं आहे एकदम. ठीक आहे, तर ह्याचं मी आता पाणी काढून घेऊ आपण. चला, आता हे बघा, हे सगळं खुलं खुलं झालेलं बघा, हे सगळं सगळं खुलं खुलं झाले बघा. हे बघा, तुम्ही पाण्याचं खाली पण धरू शकता ह्याला. हे सगळं खुलं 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 झाले बघा. आता आम्हाला एवढंच बनवायचं आहे, थोडंसं मी काढून ठेवलंय. हे बघा, ठीक आहे, चला आता बघूया, बनवूया. आता तुम्ही म्हणसाल तुम्ही कांद्याची पात नाही टाकले, गाजर नाही टाकलं, सिमला मिरच नाही टाकलं. आता आपल्याकडे सध्याला ते नाही, तर इथं गावात असं गावाला लगेच लगेच काही ते सामान भेटत नाही. एक बाजार असतो हप्त्यात एकदा बाजार असतो आपल्या गावात, तर तो हप्त्या दिवशी सगळं काय भेटतं. आणि ते हप्ताभर काय आपली सब्जी राहणार नाही आणि आपल्याकडे काय फ्रीज नाही. जसं आहे तसं मी आज बनवते. ठीक आहे, कांदा घेतलाय मी आणि मिरच्या घेतल्या ती बघा, आणि लसूण. ह्याच्यावर सुद्धा मी जेवण तुम्हाला बनवून दाखवते. बनवायचं म्हणजे माणूस कसं पण बनवते, बरोबर आहे का नाही? टमाटर पण नाही त्याचा सॉस बनवायला, पण जसं आहे तसं मी बनवते. ठीक आहे, तर तुम्हाला कसं वाटतं नक्की माझ्या कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. आता बघा, मी हे पॅन ठेवलेलं आहे, कारण गावाकडे असं सब्जी बिब्जी भेटत नाही, तर सब्जी नाही भेटल्यामुळे आता आपण ते बनवू शकत नाही, पण आता मुलांना खायची इच्छा झाली म्हणून मी बनवते. हे तेल टाकले बघा, तेल चांगलं गरम करून घ्यायचं आहे आपल्याला. हे आहे लसूण, हे बघा, हे लसूण आहे. लसूण चांगला फ्राय करून घेते तेलामध्ये बघा. आणि लसणामध्ये सगळी चव असते, पहिले बघायला गेलं ना तर लसूणमध्ये चव असते सगळी. ठीक आहे, तर आता आपल्याला थोडीशी मिरची टाकायची, ही मिरची टाकायची बा, मिरची आपल्याला. ठीक आहे,
अयो चल.
ते माझ्या पर्सनल पप्पाला चावी देते. हे बघा,
आला का मिरच्या द्या की लागा एखादा पुडा.
हा
मिरच्या पुडा दे दे.
हे बघा, हे मस्तपैकी आता आपल्या ह्याच्यामध्ये आपला कांदा टाकायचा आहे.
बरोबर चावी तर बाजारात दीदी आणि
हे बघा, हे कांदा टाकायचा आहे आपल्याला. ठीक आहे, बघू शकता एकदम कांद्यावर आपण बनवतो एकदम. ठीक आहे, जसं आहे तसं एकदम.
दीदी आधी एक एक दे.
ठीक आहे, हे बघा, आता ह्याला कांद्याला चांगला फ्राय करून घेऊया आपण. ठीक आहे, चला
टमाटा.
आता हे ठसका उठायला लागला मिरची टाकली म्हणून, तर आपण थोडंसं मीठ टाकायचं. कमी टाकते मीठ, कारण की सोयामध्ये मीठ असतं, तर सगळं विचार करून मीठ टाकायचं. कमी लागलं तर चालेल, जास्त नाही व्हायला पाहिजे. हे बघा, ठीक आहे, आता ठसका कमी होणार एकदम, बघू शकता तुम्ही एकदम. ठीक आहे, आता माझ्याकडे विनेगर पण नाही, जसं आहे तसं मी बनवते, तर समजून घ्या जरा थोडंसं. ठीक आहे, जसं आहे आपल्याकडे जेवढं काय सामान तेवढंच आपल्याला बनवायचं आहे. ठीक आहे, चला चला आता आपल्याला हे थोडंसं मसाला टाकते बघा, हे पास्ता मसाला आहे जरा हे, पण हे आपण ह्यात टाकू शकतो थोडासा. ठीक आहे, एक चमच्याने. त्याच्यानंतर आपण असं हलवू शकतो. हे नंतर हे मसाला आहे, हक्का नूडल्स का मसाला आहे, ह्याच्यामध्ये पण मीठ असतं, तर दमाने टाकत जावा. ठीक आहे, हे बघा आहे. त्याच्यानंतर आपल्याला टमाटर सॉस बी आता ह्यातच टाकूया, कारण आपल्याकडे टमाटर सॉसचं मी हे नाही बनवलं बघा, बघू शकता तुम्ही एकदम. नंतर चिली, हे सोया सॉस हे आहे, 2 चमचे टाकूया आपण. ठीक आहे, चला झाकण झाकण, हे बघू शकता एकदम. ठीक आहे, एकदम सिम्पलचं एकदम. त्याच्यानंतर आपल्याला हे तसं हे नूडल्स टाकायचं यामध्ये बघा, जेवढं बनवायचं तेवढं टाका, जेवढं नाही बनवायचं नका टाकू एकदम. ठीक आहे, ते आपलं हे थोडंसं बनवते आता सध्याला मी, नंतर मग आपल्याकडे भाजी आली ना संध्याकाळ बाजारात येईल ना, तेव्हा मी बाजारात जाते आणते एकदम. ठीक आहे, तर हे बघू शकता एकदम. आता ह्याला आपल्याला हलवायचे. आता विनेगर नाही आपल्याकडे, तर आपण थोडंसं लिंबाचा रस्सा बी टाकू शकतो. तर लिंबू मी आता मागवलं आहे मी. ठीक आहे, हे बघा मस्त दिसतंय एकदम, बघू शकता एकदम. खाली वर खाली वर खाली करायचं, याला मसाला लागायला पाहिजे सगळ्यांना. बघू शकता एकदम. हे बघा, अजिबात तुटलं नाही काय नाही हो का, किती मस्त मस्त होते बघितलं तुम्ही, बघू शकता. हे बघू शकता बघा, हे बघा अजिबात तुटलं बिटलं काहीच नाही हो का, अक्का अक्का नूडल्स आहेत एकदम, बघू शकता एकदम हॉटेलसारखं एकदम. हे बघा, तो थोडासा अजून मसाला टाकते जरा. ठीक आहे, अक्का नूडल्सचा मसाला टाकते एकदम. हे बघा कसं वाटतं तुम्हाला, बिना भाज्याचं सुद्धा बनतंय. आजकाल पोरं भाजीवाले खात नाहीत ना, माहिती आहे ना तुम्हाला. तर हे बघा एकदम खुळखुळीत झालेलं आहे हो का, झाले का नाही खुळखुळीत एकदम. चला तर तुम्हाला कसं वाटतंय कसं नाही भावानं बघून बघा. एकदम झटकीपट झालेला आहे नूडल्स, तुम्ही खाऊन पण बघू शकता. सोनू खाऊन बघ. आका आका सोनू बघ आमची खाली.
मम्मी खाते.
हा खा लवकर. बघा, वाव, कसं काय आहे, टकाटक आहे ना मस्तपैकी. आपल्याकडे सामान काय पण नव्हतं. आता हे थोडं संध्याकाळी बनवेन गरम गरम, तेव्हा भाजी बी टाकून बनवेन. आता खायापुरतं बनवलं, बरोबर आहे का ना? आता येस छाती येस खाणार सलोनी आणि मी खाऊन टाकणार मस्तपैकी. गरम गरम खायचं आणि गरम गरम बनवायचं, बरोबर आहे का नाही? तर कसं वाटतं तुम्हाला नक्की सांगा. एकदम खुलं खुलं झाले बघा, तुम्ही कधी बी खाऊ शकता दिवसात ना. हे बघा एकदम खुलं झाले हो का, बघू शकता तुम्ही एकदा बघा. छान झालं असेल तर लाईक नक्की करा. चला या सगळ्यांना अख्खा नूडल्स खायलासाठी. आणि आपल्याला लवकर फ्रीज घ्यायचं आहे, कारण फ्रीज बिना जमत नाही आपल्याला. फ्रीजमध्ये सगळं सामान आपण ठेवू शकतो, माहिती आहे ना तुम्हाला सगळ्यांना. फ्रीजमध्ये सामान असेल तर सगळं व्यवस्थित राहतं एकदा, आणि जेवण बनवायला पण छान वाटते. पण मी कसं केलं, जसं आहे तसं बनवलं आहे, बरोबर आहे का ना? तर तुम्ही समजू शकता माझ्या भावना. तर कसं वाटतं तुम्हाला नक्की सांगायचं, ठीक आहे. तुम्ही म्हणता शेजवान चटणी टाकली नाही, तर आम्ही हे खाताना टाकणार आहे शेजवान चटणी, ठीक आहे. तेव्हाच खायला या. शेजवान चटणी टाकली नाही का तर सलोनीला तिखट जमत नाही, त्याच्यामुळे मी जास्त तिखट नाही टाकलं. तर आम्ही खाताना शेजवान चटणी टाकणार आहे. सलोनी तू तिखट खाती? चमचा तर बसा नाही. हे बघा, आई शपथ, नाद करा पण आमचा कुठं काय मस्त झाले आणि लय छान झाले का. हे बघू शकता एकदा कसं वाटतंय भावांनो. काय झाले माझ्याकडे काटा तसला नाही ना, हे करायचं बघा, हे बघा, ठीक आहे, मस्त झाले ना. हे बघा, बघितलं, छान झाले ना. फोटो काढते, कसं छान वाटते ना इथं. हा चला भावांनो.